अ, मी राम बोरगावकर, तहसीलदार तथा सदस्य सचिव, अ, उदगीर तालुका, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना. अ, उदगीर तालुक्यातील तमाम सर्व पात्र महिला भगिनींना माझी विनंती आहे, आवाहन आहे की महाराष्ट्र शासनाच्या दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार अ, महाराष्ट्रातल्या रहिवासी असलेल्या पात्र महिलांना, ज्यांचं वय एकवीस वर्ष ते पासष्ट वर्ष आहे, अशा वयोगटातल्या सगळ्या महिलांना पंधराशे रुपये प्रतिमाह अ, सानुग्रह अनुदान अ, शासनामार्फत दिली जाणार आहे. आणि यासाठी फॉर्म भरण्याची मुदत एक जुलैपासून ते एकतीस ऑगस्टपर्यंत शासनानं घोषित केलेली आहे. या दरम्यान पात्र महिलांनी आपले फॉर्म अंगणवाडी ताई, माही सेवा केंद्र, सेतू सुविधा, ग्रामसेवक ह्या सगळ्या माध्यमातून अ, त्याचं ॲप्लिकेशन डेव्हलप केलेलं आहे. त्या ॲप्लिकेशन स्वतःसुद्धा त्यांना भरता येईल. त्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून किंवा आता शासनानं पोर्टलची पण व्यवस्था करून देण्याचं घोषित केलेलं आहे. त्या पोर्टलच्या माध्यमातून हे सगळे फॉर्म ऑनलाईन रजिस्टर रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर हा फॉर्म आप आपल्या अंगणवाडी ताईकडे आणून द्यायचा आहे, त्याच्यासोबत अनुषंगिक असलेल्या डॉक्युमेंटसह. त्यानंतर ह्या सगळ्या प्रक्रियेचं व्हॅलिडेशन, व्हेरिफिकेशन होईल आणि या महिलांना, पात्र महिलांना एक तारखेपासून, एक जुलैपासून पूर्वलक्षी प्रभावानं हे अनुदान मिळणार आहे. तर यासाठी ज्या पात्र महिला आहेत किंवा या सा- योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणत्या महिला पात्र आहेत, तर त्यांचा वयाचा जो ग्रुप आहे तो एकवीस वर्ष ते पासष्ट वर्ष हा आहे. दुसरा, त्या या महाराष्ट्र राज्याच्या रहिवासी असल्या पाहिजे. <clears throat> तिसरं, त्या कुटुंबाचं एकूण वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या आतमध्ये असलं पाहिजे. त्या कुटुंबामध्ये गव्हर्नमेंट सर्वंट नसला पाहिजे, रिटायर्ड सर्वंट नसला पाहिजे व ते कुटुंब इन्कम टॅक्स न भरणारं असलं पाहिजे. अ, त्याचप्रमाणे अम, अ, माजी आमदार, माजी खासदार, आजी आमदार, आजी खासदार अशा पद्धतीच्या कुटुंबातल्या त्या महिला असता कामा नये. तर अशा पात्र महिलांनी अंगणवाडी ताई, तलाठी, ग्रामसेवक यांच्याशी संपर्क करून, आमच्या कार्यालयाशी संपर्क करून आपले फॉर्म आपापल्या अंगणवाडी ताईकडं अ, हस्तांतरित करायचे, ते भरण्यासाठी त्या मदत करत आहेत अंगणवाडी ताई. आणि ह्या महिलांची नोंदणी झाल्यानंतर त्यांना लाभ जो आता बोलल्याप्रमाणे मिळणार आहे. त्यासाठी मला अ, आपल्या तालुक्यातील महिला भगिनींना अ, ज्या काही गोष्टी सांगायच्या आहेत त्यामध्ये महत्त्वाची बाब म्हणजे प्रशासनाच्या वतीनं पूर्ण तयारी आम्ही केलेली आहे. आता प्रत्येक गावामध्ये बारा तारखेपासून ते पुढच्या एकोणीस तारखेपर्यंत आम्ही कॅम्प्स आयोजित केलेले आहेत. त्या कॅम्प्सच्या माध्यमातून गावागावामध्ये तलाठी, ग्रामसेवक, आशा वर्कर, अ, विस्तार अधिकारी इत्यादी जे काही अधिकारी आणि कर्मचारी आहेत ते जाणार आहेत. त्या फॉर्म भरण्यासाठी काही अडचणी जर येत असतील तर त्या अडचणीसुद्धा त्यांना सोडवण्यासाठी ते मदत करणार आहेत. लागणारे सगळे जे डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स त्यांना सहज कसे उपलब्ध करून देता येतील यासाठी ते मदत करणार आहेत. आणि त्यामुळं ह्या गावोगावी होणाऱ्या कॅम्पचा लाभ त्या महिलांनी घ्यावा. त्यांच्या काही अडचणी असतील तर आमच्या प्रशासनातल्या त्या संबंधित अधिकाऱ्यांना किंवा कर्मचाऱ्यांना सांगाव्यात. या सगळ्या योजनेचा लाभ घेण्यासाठी जे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत ते मी तुम्हाला सांगेन. ते असे आहेत की पहिला सगळ्यात महत्त्वाचा डॉक्युमेंट असा आहे, त्या महिलेकडं आधार कार्ड असलं पाहिजे. दुसरं, त्या महिलेकडं कुठल्याही नॅशनलाइज्ड किंवा प्रादेशिक बँकांचं किंवा इंडियन पोस्टल बँक जे आहे त्यांचं अकाउंट असलेलं पासबुक किंवा अकाउंट पाहिजे, जेणेकरून त्या डी बी टीद्वारे त्यांना डायरेक्ट त्यांच्या अकाउंटला ते पैसे जमा होतील. म्हणजे आधार कार्ड पाहिजे, बँक पासबुक पाहिजे. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा जो आहे तो त्यांचं रहिवासी प्रमाणपत्र. आता रहिवासी प्रमाणपत्र जर तहसीलमधून काढलं असेल तर ठीक, नसेल तर त्यांच्याकडे पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड असेल तरी चालेल. त्यांच्याकडे असलेलं इलेक्शन फोटो आयडेंटिटी कार्ड, ज्याला इपिक म्हणतो, ओळखपत्र, इलेक्शन ओळखपत्र चालेल. त्यांचा जन्मदाखला चालेल, त्यांचं शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र चालेल. ह्या चारीपैकी कुठलाही एक पुरावा हा रहिवासाचा पुरावा म्हणून शासनानं मान्यता दिलेली आहे. आणि त्यांच्या उत्पन्नाचा पुरावा म्हणून त्यांच्याकडे जे सध्या केशरी रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड आहे, त्या रेशनचा लाभ त्यांना मिळतोय, ते रेशन कार्डची झेरॉक्स त्यांनी अंगणवाडी ताईकडे किंवा त्या फॉर्मसोबत द्यायची आहे. त्या रेशन कार्डच्या आधारे त्यांचं उत्पन्न हे अडीच लाखाच्या आतमध्ये आहे हे निश्चित होईल. त्यामुळं पुन्हा एकदा सांगेन मी की फक्त चार कागद आहेत. एक आहे आधार कार्ड, दुसरं आहे बँक पासबुक, तिसरं आहे रेशन कार्ड. रेशन कार्ड हे तुमच्याकडे असेल तर ते तुमच्या रहिवासाचा पण पुरावा आहे आणि उत्पन्नाचा पण पुरावा आहे. त्यामुळे ही कागद त्या फॉर्मसोबत असलेले जे काही हमीपत्र आहे ते हमीपत्र, त्या महिलेचा फोटो, पासपोर्ट फोटो एक सोबत त्या फॉर्मवर पाहिजे. आणि जेव्हा हा फॉर्म त्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून अपलोड होणार आहे त्यावेळी ती महिला समक्ष अंगणवाडी ताईकडं किंवा महा महाई सेवा केंद्र, सेतू सुविधा केंद्र चालक यांच्या पुढे ती समक्ष हजर पाहिजे. अशा पद्धतीनं आपल्या तालुक्यातल्या सगळ्या महिलांनी, पात्र महिलांनी ह्या योजनेचा लाभ घ्यावा, वि विलंब करू नये. मी आता बोलल्याप्रमाणे जर त्यांना राशन कार्डामध्ये काही अडचणी असतील तर तहसील कार्यालयामध्ये तसं सेटअप आम्ही उभं केलेलं आहे. त्यांना तातडीनं नाव ॲड करणे, नाव कमी करणे, दुरुस्त करणे, नवीन शिधापत्रिका देणे या गोष्टीसुद्धा आमच्या स्तरावर आम्ही चालू केलेल्या आहेत, जेणेकरून त्यांना गैरसोय होणार नाही. तर माझं शेवटी मी सर्व महिलांना, तालुक्यातल्या सर्व महिलांना ही विनंती करेन की आपण वेळ न दवडता तातडीनं मी आता सांगितलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांशी संपर्क करावा, आपलं आपला फॉर्म आधी भरावा, त्याला लागणारी सगळी कागदपत्र जोडून त्यांच्याकडे द्यावीत. आणि जरी सध्या ॲप्लिकेशन किंवा ते जे पोर्टल आहे नारी शक्ती दूत नावाचं जे ॲप्लिकेशन आहे ते फुल फ्लेजमध्ये सध्या जरी काम नव नसत करेल कर करता येत नसेल त्याच्यावर किंवा काही प्रॉब्लेम येत असतील तरी हे सगळे फॉर्म सध्या गोळा करून घ्यावेत आणि गोळा झालेले फॉर्म यथावकाश आपल्याला ऑनलाईन करता येतील. त्यामुळं मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून संबंध तालुक्यातील आपल्या महिला भगिनींना या पद्धतीचं आवाहन करतो, तातडीनं आपले फॉर्म भरावेत आणि ह्या योजनेचा लाभ घ्यावा. Thank you.